एकीकडे नागाला भाऊ मानून त्याची पूजा करायची आणि दुसरीकडे नाग दिसला की अनेक भाकड कथा, अंधश्रद्धा आणि भीतीला बळी जाऊन नागाला ठार मारायचं. नागाचा मुख्य शत्रू हा उंदीर आहे. उंदीर आपल्या शेतातील पिकांची नासधूस करतो, म्हणून नाग जेव्हा उंदराला खातो तेव्हा आपलं पीक वाचवतो आणि पिकाच्या रूपाने लक्ष्मी आपल्या घरात येते. म्हणून नागाची पूजा केल्यानंतर घरात लक्ष्मी येईल असं आपले पूर्वज सांगत होते. नाग कधीही दूध पित नाही किंवा वारुळात राहत नाही असं विज्ञान सांगतं. मग आपल्या पूर्वजांनी नागाला दूध द्या असं का सांगितलं असेल? मुळात दूध, लाह्या आणि फुटाणे हे नागासाठी आहेत का माझ्यासाठी आहेत हा विचार कोण करणार आहे? वारुळ हे जमिनीच्या जितकं वर असतं तितकंच जमिनीच्या खाली असतं. मुंग्यांनी गोळा केलेली ही माती जेव्हा पावसात आपल्या जमिनीत पडते तेव्हा आपल्या जमिनीची सुपीकता वाढते. शिवाय अशा वारुळाला असणाऱ्या असंख्य छिद्रामधून पावसाचे पाणी आपल्या जमिनीत जिरते, म्हणजेच वॉटर कन्झर्वेशन होतं. जर आपण आपल्या पुढच्या पिढीला आपले सण उत्सव हे वैज्ञानिक पद्धतीने समजावून सांगितले नाहीत तर आपली पुढची पिढी याला थोतांड मानून कचऱ्याच्या डब्यातच टाकून देईल. आपली संस्कृती ही निसर्गाशी आणि शेतीशी निगडीत आहे. आपल्याला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. अशी वैज्ञानिक माहिती अनेक लोकांपर्यंत पोहोचावी यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. आरोग्यम धनसंपदा.